अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा मार्ग या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज गुढीपाडवा, त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा श्री स्वामी समर्थ महाराज पूर्ण करोत. तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदो, तुमचं घर सुख आणि समाधानाने भरो, ही श्री स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आपल्या आजच्या विशेष अशा गुढी पाडव्याच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, गुढी हा विजयाचं प्रतीक. गुढी पाडव्याचा दिवस हा 3.5 मुहूर्तापैकीचा एक दिवस. या दिवसापासूनच मराठी नवीन वर्षाला सुरुवात होते. पण या दिवसाचे एक वैशिष्ट्य, या दिवशी विजयाचं प्रतीक म्हणून आपण आपल्या घरामध्ये गुढी उभारत असतो आणि ही गुढी आपल्याला वर्षभर आपल्या घरात सुख, शांती, वैभव, सौभाग्य, संतती, संपत्ती सर्व काही आपल्याला देत असते. पण महिलांनो, ज्या वेळेला गुढी सकाळी उभारतो, पण ज्या वेळेला सायंकाळी आपण गुढी उतरवतो त्यावेळेला 90% लोक ह्या चुका करतात. मग त्यांना गुढी उभारूनसुद्धा त्याचे फळ मिळत नाही, वर्षभर घरात गरिबी येते. गुढी उभारण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या प्रत्येक गोष्टीत विजय प्राप्त व्हावा, आपल्या घरात जे काही शुभ कार्य असते ते लवकर घडून यावे, आपल्या घरामध्ये संतती संपत्ती कशालाच कमी असू नये, आपल्या घरातलं वैभव हे वाढतच राहावे आणि त्याचबरोबर आपल्या घरातील माणसं हे सुखी समाधानी राहावं आणि आरोग्य हे आपल्या सर्वांनाच मिळावं. गुढीपासून सर्व गोष्टी आपल्याला मिळत असतात, म्हणून तर आपल्या घरात आपण परंपरेनुसार गुढीची उभारणी करतो, तिची यथाशक्तीप्रमाणे पूजा करतो, सेवा करतो, काही उपासना करतो. कारण गुढी प्रतिपदा हा दिवस खरंच अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो लक्ष्मी प्राप्तीसाठी. आणि लक्ष्मी प्राप्तीचे काही उपाय, तोडगे, सेवासुद्धा या दिवशी केले जातात. आणि त्याचबरोबर बघा, ही एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची की ज्या वेळेला आपण दिवसभराचे सर्व कार्य संपन्न करतो, दिवसभर आपण आनंदी राहतो, सुखी राहतो, दिवसभर आपण सर्व प्रकारे गुढीची पूजा करतो, घरात देवी देवतांची पूजा करतो, मानसन्मान करतो आणि अनेक अशा सेवा करत असतो, पूजा करत असतो. पण या सर्व गोष्टीचं फळ आपल्याला एका चुकीमुळं मिळत नसतं आणि ती चूक बऱ्याच ठिकाणी होते, बऱ्याच ठिकाणी ही चूक होते आणि याचं फळ त्या लोकांना भोगावं लागतं. बघा, आपल्याकडून कितीही पूजा होऊ द्या, जसं की पातेलभर दूध आहे ते चांगलं आपण तपवलं, पण त्यामध्ये जर एक मिठाचा खडा घातला तर ते दूध पूर्ण नासत असतं. त्याचप्रमाणे दिवसभर केलेली उपासना, सेवा, गुढीची पूजा ह्या सर्व गोष्टी आपण मनातून करतो, पण एक जर चूक आपल्या हातून होत असेल सायंकाळी गुढी उतरताना तर त्याचं फळसुद्धा आपल्याला भोगावं लागत असतं. कारण बघा, जेवढा दिवस हा पुण्यदायी आहे, जेवढा दिवस हा आपल्याला सर्व काही गोष्टी देणारा आहे, तेवढीच एखादी चूकसुद्धा आपल्याला त्याचं पाप हे भोगावंच लागतं. आणि मग यामुळे आपल्या घरात वर्षभर गरिबी येते, आपली कुठलीच कामे बरोबर संपन्न होत नाहीत, आपल्याला विजय प्राप्ती होत नाही, विजय मिळत नाही. अशा अनेक गोष्टींना आपल्याला संकटांना सामोरं जावं लागतं, विघ्नांना सामोरं जावं लागतं. कारण गुढी ही साधारण नसून एक विजयाचं प्रतीक आहे. ज्यावेळेला राम वनवासातून घरी आले त्यावेळेला अयोध्यामध्ये सगळीकडे गुढी उभारण्यात आलेली होती. कारण विजयाचं प्रतीक ही गुढी आहे. घरात आनंद, उत्साह, सुख देणारी ही गुढी आहे. आणि या गुढीच्या दिवशी आपण खरंच एक जर चूक करत असाल तर ही चूक आपल्याला बरंच काही भोगावं लागते. बघा, प्रत्येकजण सायंकाळी आपण ज्या वेळेला सूर्य मावळतो त्यावेळेला गुढी उतरायला घेतो. आता गुढी उतरायला ही पुरुषांनीच उतरायला पाहिजे. जसे की पुरुषांनी गुढी उभारली पाहिजे, तशीच पुरुषांनी गुढीसुद्धा उतरायला पाहिजे. मग गुढी उतरण्याच्या अगोदर आपल्याला ह्या चुका टाळायच्या आहेत. बघा, 90% लोक ह्या चुका खरंच करत असतात. आपल्याला तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याच्या नंतर लक्षात येईल की खरंच आपल्याकडून सुद्धा ह्या चुका होत असतील. तर बघा, ज्या वेळेला आपण गुढी उतरायला जातो त्यावेळेला आता पूर्ण गुढी आपली उभारलेली आहे. मग बरेच लोक काय करतात, लगेच त्या गुढीजवळ जातात, ते कुठे बांधलेली वगैरे सोडतात आणि ती गुढी उतरून घेतात. पण आपल्याला मुळीच तसं करायचं नाही आहे. आपल्याला गुढी उतरताना अगोदर गुढींची पूजा करायची, हळदी कुंकू लावायचं, नंतर तिला धूप दीप वाळायचा, खडी साखर काहीतरी गोड नैवेद्य दाखवायचा आणि गुढीला प्रार्थना करायची की हे विजयाचं प्रतीक असलेले ब्रह्मा ध्वजाय आणि हे ब्रह्मध्वजाय नमः, तुला माझा नमस्कार असो. माझ्या घरात सुख शांती नांदू दे, माझ्या घरात सर्वांचं आयुष्य हे चांगलं जाऊ दे, तुझ्या कृपेने माझ्या घरातील सर्व सुखी समाधानी राहू दे, आमच्या घरात ऐश्वर, धन धान्य सर्व काही येऊ दे. आणि जर माझ्याकडून आज दिवसभरात काही चूक झाली असेल तर तीसुद्धा माफी असावी. अशी गुढीला घरातल्या सर्वांनी हात जोडावे, गुढीला तशी विनंती करावी आणि नंतर गुढीवर अक्षदा टाकाव्या. आता अक्षदा वर उंच आपल्या जात नसल्या तरीही आपण खाली त्याच्या मुळाशी, जिथे गुढी आपण जिथे जमिनीवर आपण टेकवलेली गुढी आहे, ज्या पाटावर आपण मांडलेली आहे त्या पाटावर त्या गुढीवर अक्षदा टाकाव्या आणि नंतर ती गुढी खाली एका साईडला घ्यावी.
आणि ती गुढी उतरत उतरत उतरावी. नंतर त्या गुढीचा तांब्या काढावा, नंतर त्या गुढीचा हार काढावा, नंतर बाकीच्या सर्व गोष्टी काढाव्या आणि नंतर हळूच त्या गुढीची साडी काढावी. मग तो वेळू असतो तो ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणी ठेवून द्यावा. ती साडीची घडी घालून आपल्या कपाटात ठेवून द्यावी. आणि ते जे साहित्य आहे बघा, बरेच लोक ते साहित्यसुद्धा पायंदळी जाऊ देतात, पण चुकूनही हे सर्व साहित्य आपल्याला पायंदळी जाऊ द्यायचं नाही. जशी की गुढीची गाठी आहे, ती गाठी आपण घरामध्ये वापरू शकतो. जसे आता गुढीची गाठी सगळी गुढी उतरल्याबरोबर ही एक चूक सर्वजण करतात की गुढी उतरलो की लहान लेकरं घरात असेल तर त्यांना ती लगेच देऊन टाकतात, पण गुढीची गाठी त्या दिवशी तशीच ठेवायची असते. आणि ती का तर बघा, त्या गुढीमध्ये दिवसभर उन्हात असते, त्यासोबत लिंबाचा पाला असतो, त्यासोबत आंब्याचा ढाळा असतो, हे सगळे आपल्या आरोग्यासाठी चांगले असतात. आणि ते गुढी त्या गाठीसोबत त्या सर्वांचं एक ऊर्जा त्या गाठीमध्ये सामावली जाते. मग ती गाठी आपण घरात ठेवून परत पॅक डब्यात ठेवल्याच्या नंतर परत ती जास्त त्याच्यामध्ये ऊर्जा प्रभावशाली होते आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला उन्हापासून संरक्षण करते. म्हणजे कधी आपल्याला ऊन लागलं तर आपल्याला ती एक गाठी खाली पाणी पिलं की खरंच ते ऊन लागलेलं राहत असतं. बघा, हा उपाय बऱ्याच जणांच्या घरी करत पण असतील, कारण हा उपाय पूर्वजांनी आपल्याला सांगितलेला आहे. पूर्वीचे लोकांपासून हा उपाय आहे आणि यामागं विज्ञान पण आहे की गुढीसोबत म्हणजे गाठीसोबत ज्यावेळेला लिंबाचा पाला राहतो गुढीला, आंब्याची ढाळी राहते आणि त्यासोबत ती गुढी राहते, फुलं राहतात, त्या सर्वाचा आर्क आणि त्या सर्वाची ऊर्जा उन्हामुळे त्यात उतरलेली असते. आणि जे आंबा आणि जे कडुलिंबाची पाने आहेत ते आपलं संरक्षण करतात, आपल्याला निरोगी राहण्यासाठी मदत करत असतात. तर बघा, जी गुढीला साडी घातलेली आहे आपण, ती साडी कधीही तुम्ही कुणाला द्यायची नाही. गुढी उतरल्याच्या नंतर काही दिवसाला कधीही तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा घरातील स्त्रीनेच ती साडी अगोदर घालावी, कारण त्याच्यात एक विजयाचं प्रतीक असतं आणि ते प्रतीक आपल्यासुद्धा सामावलं जातं आणि आपलीसुद्धा प्रत्येक गोष्टीत विजय प्राप्ती होतो. म्हणून आपल्याला ती साडी अगोदर आपल्याला घालायची आहे, ती कुणालाही साडी द्यायची नाही आहे. ही चूक बऱ्याच महिला करतात की आपल्या नातेवाईकांना म्हणजे आता देतात साडी. आता एकमेकांना साडी वगैरे देणं वापरायला ही काही चुकीची गोष्ट नाही आहे, पण गुढीची साडी ही आपल्याला द्यायची नसती, एवढी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे महिलांनो. आणि खरंच गुढी उतरताना लगेच गुढी तुम्हाला उतरायची नाही, त्यावर अक्षदा, हळदी कुंकू, धूप दीप, गोड प्रसाद टाकून प्रार्थना म्हणून त्यांना विनंती करून म्हणून नंतर ती गुढी आपल्याला उतरायची असते. लगेच अंधार पडल्यानं नाही उतरायची, तर थोडासा सूर्य मावळला, अंधार आणि उजेड जो प्रदोष समय असतो त्यावेळेला गुढी ही आपल्याला उतरायची असते. तर स्वामी सेवेकरांनो, तुम्हाला जर व्हिडिओ माझा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.